नमस्कार दोस्तांनो, मित्रांनो, आले गावी. आज चाललंय, आता भाग खूप महत्त्वाचा आहे. आज चाललंय मी खेकडे आणायला मित्रांनो. माझ्यासोबत आहे दोन मुंबईतले खास मित्र आणि या व्हिडिओला तेवढंच प्रेम द्या जेवढं आपण आजपर्यंत जेवढे व्हिडिओ आले त्या सर्वांना प्रेम दिलं. तर आजची रात्र खूप भयानक आहे, मजा येणार आहे, दाखवणार आहे गावरान गावचे खेकडे कसे पकडे. तर मित्रांनो, आम्ही आलो इथे पहिल्या स्पॉटला. ही चिरेखण आहे, हे तोडुंब भरले. ठीक आहे, तर आम्ही आज खेकड्यांसाठी एक नवीन आधुनिक काहीतरी आणलं आहे. काय? हां
फरसान.
हां, तर आम्ही हे इथे तिथे खेकडा वाटतं.
तो बघ तो.
हां, कुठे?
तो. तो तो.
नाही दिसत आहे का?
तो का आतमध्ये इकडे इथं इथून बघ.
तर मित्रांनो, पहिला खेकडा दिसतोय, थांबा, हा खेकड्यापेक्षा हा एक दाखवतो तुम्हाला.
तो दिसला, पण तो बिलामध्ये.
हा प्रकार बघा काय ते मित्रांनो. चल चल चल.
दोघं पण गेले.
हा खेकडा नाही, वेगळाच प्रकार होता.
तो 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 दिसला.
हा
तो
मोठा आहे. तिथे आम्हाला खेकडा दिसलाय पण बिळामध्ये आहे.
बिलात येतो पण तो. तो
मित्रांनो बघा, हा खाऊ आणलाय मी,
शेव शेव.
शेवमंदी. ठीक आहे, त्यामुळे आताचे जे खेकडे आहेत ते बघा किती आधुनिक झालेत. त्यांना शेवबुंदी लागते, शेवबुंदी आणते, टाकते पण तरी पण येत नाही.
बिलामध्ये आहे बघ,
कैसा खेकडा आहे,
बिलामध्ये.
एक बिळामध्ये आहे. ठीक आहे,
हा पण बिलामध्ये आहे.
तर माझ्यासोबत आहे आज खेकडे एक्सपर्ट सत्यवान गावणकर आला आहे.
हा बघ,
सूरज आहे आमचा अथांग प्रवासी.
दिसला का?
ठीक आहे, त्या प्रवासात आम्हाला किती खेकडे मिळतात बघूया.
दिसला?
तर पहिला स्पॉट मला वाटतं खाली जातोय.
नाही, तिकडून नाही, तिकडून नाही दिसत आहे. इथून इथून बघ. अरे इकडे घ्या.
इथे ॲक्च्युली एक खेकडा आहे पण बिळामध्ये आहे.
नाही भेटणार पण.
हा ते खालीच जा.
चला दुसरीकडे आलो आपण आता.
इथे बघ, इथे बघ.
नाही तिकडे का
अरे एकदम आरामात बघ.
सब ढूंढ गया.
हे अक्षय काय इथे डायरेक्ट जेवण करून इथे तोंड होतो की काय? या पत्रावळी वगैरे इथेच आहे. कमाल अक्षय आहे यार. सूरज सत्यवान परत एकदा इथे बघतोय काय मिळते काय. आणि सूरज गेला तिकडे त्या सारणीमध्ये. ठीक आहे, आणि तुम्ही बेडकांचे जे आवाज आहे ते ऐका. गर्द पाऊस आणि असे बेडकांचे आवाज म्हणजे कोकणातला पाऊस.
आपण आता पुढच्या स्पॉटला जाऊया. चला आता दुसऱ्या स्पॉटला आलो, इथे सारणीत आलो आहे आम्ही आणि इथे शोध मोहीम चालू आहे आमची. अजून तरी काही नाही मिळालं आम्हाला. ठीक आहे, त्यामुळे आपण आता नदीवर जाण्याचा आपण निर्णय घेतोय. ठीक आहे, काय झालं नेमकं, गावी आलो आहे आणि पाऊस नाही आहे, त्यामुळे वाहतं पाणी नाही आहे. जर वाहतं पाणी जर असतं तर आपल्याला खेकडे मुबलक प्रमाणात मिळाले असते आणि पहिल्या पावसात तर असे असे मिळतात आरामात. ठीक आहे, अजून तर एक पण नाही झालं आहे. एक खेकडा आम्ही स्पॉट केला होता, पण तो खूप बिळात होता, जो शक्य नव्हता. होय, आता इथे काय मिळते का? तर मला वाटतं हे ना, हे काय ते सारण नाही का बोलतात त्याला ते, हां या स्पॉटमध्ये असेल, ह्याच्या आतमध्ये सगळं उलगवून टाकले वाटतं.
गेली आतमध्ये गेली. मोठी आहे कुर्ली, मोठी आहे कुर्ली ते.
मिळ नाही ना,
बिल मोठं.
काठीच्या साहाय्याने येईल का? जास्त बेळ मोठं नसलं तरी येईल ना.
आता पकड, बघतो हात घालून.
हे भाई पागलच काय, हात नको घालू.
म्हणजे दुसरा ऑप्शन नाही, हातच घालायला.
नाही नको नको, हात नको घालू.
नाही रे, मला माहिती आहे ना बिल मोठं आहे रे, दरवर्षी असतो,
हां पण तरी पण हे कर, काठीने कर,
दिसतच नाही कुठं.
काठी बिळा मित्रांनो, बीळ मिळालं इथं.
सळी आणायला पाहिजे होते आमच्याकडची, आमच्याकडची सळी आणायला पाहिजे होती.
हां अरे यार, बीळ खूप मोठं होतं त्यामुळे अशक्य होतं. खेकडा नाही ना,
चल म्हणजे
मासे छोटे छोटे,
इथे दोन एवढे एवढे आहेत दोन.
त्याची इथे मोठी होती एकदम.
आता
हां,
पण बिळातली होती ती खेकडा परत.
वाहत्या पाण्याला कसं त्यांना समजत नाही कोण येतं ते. शांत पाण्यावरती त्यांना समजतं.
चला,
पहिला पाऊस पडला तेव्हा आईला मी गावी पाहिजे होता, मी गेलो असतो.
गावी पाऊस काय अचानक पडला ना.
नाही, त्या त्या टायमाला असतो ना गावी तर मी 100% गेलो असतो.
हा हा
आणि मला आठवत आहे एकदा आम्ही गेलो होतो शंकरांना, मी नारायणना.
अच्छा,
अरे सोमवार होता, रविवार आपला सोमवार पाऊस पडला. हो.
चल ना, जवळ जाऊन बघू ना, त्यात काय.
मारलेलं आहे की का माहित नाही.
नाही, जिवंत आहे.
थांब ना, ह्या व्हिडिओमध्ये स्पॉट करतो. मित्रांनो, तर खेकड्यांना येताना ना तुम्ही थोडीशी सावधानगिरी बाळगाय.
हलतंय ना ते.
बघा, हा मला ते स्काय स्पॉट झाले तर हा मला वाटतं घोणच आहे ना. हे ना सगळ्यात विषारी हा सापाचा प्रकार आहे. ठीक आहे, thank you मित्रा. आणि याला काहीच आम्ही हानी न पोचवता इथून आमचा मार्ग बदलतोय. चला.
गावी.
हो, कष्ट आहेत बघ रे थोडेसे.
हे मुंबई कष्ट आहेत हा.
बाकी आणि एकदा तू युज झालास ना, मग काय वाटत नाही.
ॲक्च्युली असं कधी कधी असं वाटतं यायला उगाच ते जॉबसाठी मुंबईला गेलं, गावीच कुठे तरी स्ट्रगल केलं असतं ना, टेन्शन गेलं असतं.
तर तू जेवढा स्ट्रगल केला असतास ना गावी, एवढाच तू हे झाला असतास, सेटल झाला असतास.
हो हो. आणि कसं ॲक्च्युली मस्त सुखाची झोप मिळते बघायला गेलं तर.
हा, मग खूप भारी. तर मित्रांनो, खेकड्यांसोबत या आमच्या करिअरच्या चर्चा पण चालू आहेत.
माणूस आला, सकाळी गेला. हां. ॲक्च्युली 9:30 वाजता गेला कामाला, 7 वाजता घरी आला, जेवला, 9 वाजता झोपला.
हे एक मोठं कुंड आहे, बोडकन बोलतो आम्ही त्याला. इथे मिळायला हवा. चप्पा चप्पा छान मारो.
आता ह्या पाण्यालाच असणार रे, नदीवरच.
मैं और मेरी टीम एक बहुत ही साहस भरी और कठिन एक सुलझी भी पड़ी हुई थी,
अपने को जो मिलेगा वो नदी के ऊपर.
बट हमें कुछ भी मिला नहीं. ये संभव ही नहीं, नासंभव था. ये कामयाबी न मिलने पे
चल ये, तिकडे नको आहे बाबा.
हमने नदी की ओर प्रस्थान करने की ठान ली.
चल चल. चल ये.
तो अब मिलते हैं हम नदी के किनारे.
किनारे, नदी के किनारे. संध्याकाळी की परत हे करतो. पहिले एकत्रच करायचे, नंतर त्याने परत जॉईन.
इथून इथून खाली बघ रे. आपण इथे थोडासा पाणवठा आहे, पाहू आपण काय मिळतो का खेकडा. हे आपण बांधावालेच आहेत रे खेकडे. चला,
उद्या आपल्या डबकावर.
तर फायनली आपण आलो आहे. हा, त्या लपकावरती आहे आई पावणाईच्या देवीच्या मंदिराच्या इथे. आई पावणाईचे नाव घेऊया आणि चला, काहीतरी मिळणार नक्की.
हे पण एक छोटीशी चिरेखण आहे, एकदम छोटी, लहान उंचीची. ठीक आहे, तर ह्याला पण आम्ही स्पॉट करण्याचा प्रयत्न करतोय.
हा कोणतरी विचित्र प्राणी.
हां, अरे बापरे, आज खेकडे नाही मिळते आम्हाला, काही वेगळंच मिळते. हा बघा, वेगळा कीटक आहे. आलो खेकडे बघायला आणि आम्हाला काय काय वेगळंच मिळते. असं नाही, पाहुणाईच्या मंदिराच्या इथं आलो आहे आणि रात्रीचा व्ह्यू बघा आपण. ठीक आहे, आणि आता चाललो टुवर्ड्स नदी.
पाऊस पडला असता ना आज दिवसभर मजबूत झालं, भेटले असते का दोन तीन तरी.
हां, पाऊस पाहिजे होता, मजा आली असती हो. मित्रांनो, फायनली आम्ही आलो आहोत नदीवरती आणि अतिशय शांत आवाजात, शांततेत हा शूट करायला लागणार, कारण खेकडे. तर मित्रांनो चला, फायनली आम्हाला एक खेकडा मिळाला आहे. एक पहिलीच भवानी झाली. सुरेश, दाखवशील का मला?
छोटी आहे.
हां ठीक आहे, छोटी आहे, छोटी मिळाली पण हरकत नाही. पहिली एक मिळाली आम्हाला खेकडा फायनली. ठीक आहे, तर खरं तर पाण्याचा अभाव आहे, म्हणजे पाऊस नाही आहे,
बाबूसाठी
त्यामुळं खेकड्यांची कमतरता आहे. आता खेकडे मिळाले, एकदम छोटं आहे बा, एकदम छोटं आहे.
एकदम छोटे.
जास्त काय नाही मिळालं तर त्याला आपण सोडून देऊया रे,
हां,
खूप छोटा आहे तो. मित्रांनो, एक खेकडा मोठा स्पॉट ऑन झाला आहे आणि प्रयत्न चालू आहे आमचा. सत्यन या बाजूने चालला आहे आणि सूरज त्या बाजूने. बघूया आता मिळतोय का.
हे पकड, हे काठी पकड. मिळणं मुश्किल आहे. तिकडून येतो, इकडून कुठे येतो? ए, वरून जायचं तिथून तुला.
ठीक आहे, तर पाणी इथं थोडंसं उंच आहे, जशी मेहनत करावी लागते थोडीशी.
हा दगड खाली गेला. आरामात, आरामात. आतमध्ये गेले, इकडे आतमध्ये गेले. जाऊ दे, दगड आतमध्ये जाऊ दे.
दगड हलवले आता.
वरतून काढू ना, खाली जाऊ वरतून.
नाही रे, ती दगड नाही निघणार रे, गच्च आहे ती.
पण नाही आता रे.
एक मोठा खेकडा होता, परत एकदा तो बिळातला खेकडा आणि तो गायब झाला.
वरती गेली रे. किती कुठं बाहेर गेला? दगड काढू का? हा,
तर मित्रांनो, प्रयत्न चालू आहेत
दगड काढू.
आणि खूप मेहनत चालू आहे एका खेकड्यासाठी.
प्रेशर घेऊ का? हा, दोन्ही पण सोड, दोन्ही पण सोड.
दगड काढले, पालमुलं काढले
थांब जरा. सोड, सोड, सोड.
आणि हा जो खेकडा आहे,
Well done, well done. चावली.
आणि हा जो खेकडा आहे तो शेवटी आमच्या पदरात पडलाय. गणपती बाप्पा
स्वराजने पकडले.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता केवढा मोठा खेकडा स्वतःहून दाखवेल, आपण बाहेर घेऊया त्याला. ठीक आहे, तर मित्रांनो, अथक परिश्रमानंतर फायनली आम्हाला एक खेकडा आमच्या पदरात पडलाय, कारण खूप कठीण होता हा दगड होती, पालं होती, ते सर्व दगड आम्ही हलवले आणि पालं मुळं जी होती ते पण काढले. आणि सत्वांनी खूप मेहनत घेतली आणि सूरजने पण खूप मेहनत घेतली आणि फायनल एक खेकडा जो आहे आमच्या नशिबात आले.
ये इकडे आता.
सूरजला चावली बिचाराला.
हा सूर्याला चावली बघा, खेकडा पण सूरजला चावलाय. दाखव बॉस, हे देखो हे देखो, ह्याला म्हणतात खेकड्याचं चावणं. लय डेंजर असतो बाबा खेकडा.
हे घे, हे पकड जरा.
याच्यावरून अंदाज येईल की थोडासा मोठ्या आकाराचा असावा.
कलर तर भारी गेला याचा सूरजचा एकदम बिलामध्ये. एवढंच नाही, याला पकडायला भीती वाटते.
बाप रे, माय गॉड, हे बघा मित्रांनो केवढा मोठा खेकडा आहे. माय गॉड, खेकडा बघा केवढा आहे तो बाबा, बाप भयानक आहे, भयानक आहे. ह्याचे डांगे केवढं आहेत आईच्या गावान.
हे जरा काढ.
हा हो.
ये.
खाली सोडते ह्याला. हा बघ, हा बघा केवढा केवढा मोठा आहे तो, हा बघा केवढा मोठा आहे. सूरज दाखव. माय गॉड, हा बघ कसलो आहे, कसलो आहे बाबा, वा बापरे, भारी, एक नंबर. थोडी मेहनत आली, सफल झाली. एक तर एक मिळालाय आणि एक छोटी
म्हणजे काय जागा नव्हती यायला.
हम्म.
दे पिशवी दे.
आणि अजिबात जागा नव्हती त्यामुळे मिळाला.
कोकणात काय हा.
आता हा मिळणं मुश्किल होतं. मित्रांनो अजून एक खेकडे मिळाले इथं, छोट्या आकाराने अर्थात खूप. तर मित्रांनो अशा प्रकारे आम्हाला फक्त 3 ते 4च खेकडे मिळालेत. खूप असं निराशाजनक कामगिरी आमची. मेहनत खूप होती, खूपच कमी मिळाले कारण पाऊस नाही आहे. आणि अशा प्रकारे हा व्हिडिओ गोड मानून घ्या, आवडून घ्या. एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.